अरे ते आपलं रान नव्ह, इकडे इकडे. हा हा या.
तू फोन का उचलत नाहीस?
फोनचा मर्दा डिस्प्ले गेलाय, महिना झाला, माहित नाही तुला? फोन उचलायचं येईना झाला याला.
फोन उचला येईन झालं. तू फोन कर की मर्दा, मध्यस्थी म्हणून सांगायला आलायस हा.
अरे अभ्या दम काढ की, सारखं पाठ काय घेतलाय? अरे एजंट म्हणलाय ठरवून टाकतो लग्न त्याचं, लय टेन्शन घेऊ नको म्हणलाय.
मग
जरा दम काढ घे, तो लग्नाला गेला एक जणाच्या, पूजा बिजा सगळं आवरून मगच घरला येतोय तो.
होय?
हा.
मग उद्या तर जायचं काय?
उद्या जाऊया, नक्की जाऊया.
खरं सांग.
खरं, तुझी शपथ.
आता कर.
या.
तू आणि फोन उचलला बघ ऐक.
हा.
कार्ड दुसऱ्या ह्याच्यात तर घाल रे.
बर बर, ही करतो की.
हा?
चालतंय चालतंय.
ते काकत धर सिम कार्ड.
बर बर बर, धरतो धरतो. आब्या कुठं आहे? आब्या, आब्या ओ. अरे आब्या.
झालं झालं, आवरलं आवरलं.
ए चल चल चल, एजंट थांबलाय मर्दा.
आले?
हा होय होय, तिथं पाणी टाकी पशी आहे. चल लवकर. अरे राहू दे केस इचरायचे टकाटक मर्दा, देखना बांडगडे आहे तुझ्यासारखा कोण हायवे इथं देखना. चल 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 लवकर.
तेच काय?
हा हे मामा.
इथं लावा साईडला. नमस्कार.
हा नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार. हाच मुलगा.
काय बरं. वय काय तुमचं?
आता वय 37 चालू आहे बघा.
37 सांगाय नाही, जरा कमीच सांगायचं, 33 करूया आपण.
हा हा.
हा, आणि गेलो का नाही आपण तिथं मुलगी बघायला, एक 2 किलोमीटर अगोदर मला एक 5,000 रुपये लगेच द्यायचं. हा.
रुपये तुम्हाला फाट्यावर 2 किलोमीटर नव 6 किलोमीटर अलीकडे देतो.
हो.
देतो की हा नाही.
आणि घरी गेल्यानंतर आणि 5,000 रुपये देतो.
गॅरंटेड पोरगी दाखवायची खरं, नाहीतर पोरगी सर्कस मध्ये आहे, पोरगीचा शो चालू आहे, पोरगी बाहेर गेली आहे, पोरगी टायरीतनं फिरते, मला तसलं काय सांगाय नाही.
हा.
पोरगी 100% दाखवायची. मी गंडलोय लय ठिकाणी काय.
होय होय होय, लय वेळा गणलाय आणि मामाची गॅरंटी आहे. 3-4 स्थळ मामाने चांगल्या पद्धतीने संसार चालू आहे.
आता मामाची गॅरंटी कर, माझी गॅरंटी नाही. मी तापलोय तुम्हाला सांगतो, माझं डोसकं फिरलंय. मला 100% पोरगी दाखवायची बा.
अरे बघायसली बघ नाही, जा जा, उगाच काय नाही.
नाही तसं काय नाही, राग मानू नका.
अहो मामा राग मानू नका हो, तेवढं उरकून टाका राव, विश्वासानं घेऊन आलोय पोराला.
हा. करतो म्हणून सांगितलं की नाही, आणि कशाला लांबट, एकदा दाखवली की संपला विषय.
अहो फसलाय हो भरपूर वेळा, म्हणून वाटतंय ना कुठं आणि कुठं फसाय नको.
आणि बघू द्यात की अनुभव बघू द्यात, केलं म्हणजे 100% खात्री आहे की नाही बस.
बर चालतंय.
चला बस.
हो धनाजी.
हा, बोला की मामा.
काय चला की या की.
हो, या की.
बाहेर अहो, नको जरा गडबडीत आहे जरा, गुड्डीचं लग्न आहे तिकडे चाललोय.
चहा करतो. गुड्डीच? अहो, बारक्या पोरांचं लग्न करू नका.
अहो बारक्या ना माझ्या बरोबर ती क्लासमेट आहे माझी ती.
क्लासमेट आहे वे?
हा, लय दिवस झाले तिचं करायचं करायचं म्हणाले, ठेक्याच होती मला, असला पाहिजे तसला पाहिजे, सरकारी पाहिजे. आता सेंटिंग वाल्यावर लग्न करायला उठल्या, दाखवलंच तर करायला उठली.
मग गुड्डीच वय काय हो?
आता कुठे 53 सपणार तिचं.
53?
होय, असं त्याला वयाचं काय हो, लग्न करून घेतल्याशी मतलब.
बर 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 चालते चालते.
आमचा आंबा पडला झालं संपला विषय. हा, तेवढा फोन नंबर द्या राहू ते गुड्डी बिड्डी जाऊ तिकडं.
माझा डिस्प्ले गेलाय, नंबर पाठ आहे माझा.
काय तुम्हाला दोघांना कॉन्टॅक्ट करायचं अवघड झाले हो, फोन नंबरच दिला नाही, गडबडीने निघून आला तुम्ही.
बर बर, ते सेव्ह केलाय बघ.
हा ठीक आहे, चला जाऊ काय?
चालते, तेवढं बघा, तेवढं कार्य करते.
फोन करतो करतो नक्की फोन करतो तुम्हाला, आता जरा गडबडीत आहे, चला जातो जातो.
चालतंय चालतंय, जरा घेतला असता चहा.
हॅलो.
हा हॅलो.
हा, कोण बोलतोय?
हा जुळे मामा बोलतोय.
धुळे मामा कोण हो?
अहो परवा तुम्ही आला नव्हता धनाजी बरोबर?
हा हा हा, बोला की मामा.
हा ते एक स्थळ आहे, ते दाखवायला न्यायचं आहे तुम्हाला.
हा,
बुधवारी वेळ आहे ना हो?
अहो आता फिरूया काय संघ सांगा का तर रात्री 1:30ला जाऊया.
अहो 1:30ला काय नाही, उद्या मला सकाळी एक लग्न लावायचं आहे, उद्या लग्न ठरवले ते, ते आवरतो आणि बुधवारी तुमचा पट्टा पाड्या.
हा, जाऊया जाऊ. बुधवारी किती पहाटे 5ला?
सांगतो वेळ सांगतो की, एवढं काय एकदम ताट उभारला करायला.
बर बर, जाऊया 100%. हा
हा या बुधवारी.
हा हा, नक्की.